MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा महाराष्ट्र पोलीस टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
जय मल्हार विद्यालयात पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. जय मल्हार विद्यालय, पिंपळगाव रोठा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या विद्यालयात पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीस भारताचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सकाळी शाळा ध्वजारोहण, प्रभात फेरी, ग्रामपंचायत व बँकांचे ध्वजारोहण आणि त्यानंतर विद्यालयाच्या प्रांगणामध्ये विद्यार्थी भाषणे, बक्षीस वितरण आणि सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाले. सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये देशभक्तीपर गीते सादर करून विद्यालयातील विद्यार्थिनींनी उपस्थित ग्रामस्थांची मने जिंकली. त्यानंतर सर्व विद्यालयातील विद्यार्थ्यांना जय मल्हार शिक्षण प्रसारक संस्था पिंपळगाव रोठा यातर्फे पारितोषिक वितरण करण्यात आले. तसेच गावातील रुजू नवीन कर्मचारी श्री ऋषिकेश सोपान फड पोस्टमास्तर, श्री कैलास राहिंज ग्रामसेवक पिंपळगाव रोठा आणि श्री गागरे साहेब व्यवस्थापक अहमदनगर जिल्हा सहकारी बँक यांचा सन्मान ग्रामस्थांतर्फे करण्यात आला. विद्यालयाच्या नवीन इमारत बांधकामासाठी गावातील दानशूर व्यक्तिमत्व श्री धोंडीभाऊ शेठ गोविंद जगताप व परिवार यांनी यापूर्वी पासष्ट हजार रुपये व आता पंचेचाळीस हजार रुपये अशी एकूण देणगी एक लाख दहा हजार रुपये दिल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. माजी सरपंच नानाभाऊ भांबरे यांनी सुद्धा विद्यालयासाठी चोवीस हजार रुपयांची देणगी दिली, त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात आला. त्याचप्रमाणे श्री लक्ष्मण नाना सुमरे यांनी यापूर्वी बारा हजार रुपये व आता पाच हजार रुपये अशी एकूण सतरा हजार रुपये देणगी नवीन इमारत बांधकामासाठी दिली. त्यांचे खूप खूप आभार व धन्यवाद. या प्रसंगी संस्थेचे सचिव व खंडोबा देवस्थानचे माननीय अध्यक्ष ॲडव्होकेट पांडुरंग गायकवाड, पिंपळगाव रोठाचे उपसरपंच महादेव पुंडे, ग्रामपंचायत सदस्य तानाजी मुळे, ह भ प जनार्दन महाराज मुंडे, ह भ प आकाश महाराज घोलप, गोपीनाथ घुले, तंटामुक्ती अध्यक्ष किसन मुंडे, शंकर गायकवाड, बबनशेठ गायकवाड, साहेबराव पंडित, किसन भिकाजी घुले, जनार्दन खोसे, शांताराम खोसे, विद्यालयातील माजी विद्यार्थी विद्यार्थिनी, शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, कर्मचारी, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.